नमस्कार. आता साईची आई सुईन बनून मुकादमांच्या घरी आलेली असते आणि ती सीमाला विचारते, काय गं, कुठे आहे तुझी सून? जी पोटुशी आहे ना, ती कुठे आहे? माही तिथेच बसलेली असते. सीमा म्हणते, ही बघा, ही बघा, इथेच आहे. तेव्हा साईची आई माई माहीकडे बघते आणि म्हणते, नाही नाही अगं, ही पोटुशी नाही आहे. तेव्हा सीमा म्हणते, काय, ही पोटुशी नाही आहे? तेव्हा सुईन म्हणते, नाही अगं, ही प्रेग्नंट नाही आहे, ही खोटं बोलते तुमच्याशी, ही तुम्हाला फसवते. तेव्हा आता सीमाला धक्काच बसतो. तेव्हा सुईन म्हणते की अगं हो, मी खरं सांगते. सीमा म्हणते, तुम्ही खरं बोलताय का? तुम्हाला कसं कळलं? तेव्हा ती म्हणते, मी अगं सुईन आहे, मला कळणार नाही का कोण बाई पोटुशी आहे आणि कोण नाही ते. आता माही ही रागाने सुईनीकडे बघत असते. माहीला कळत नाही की ही साईची आई आहे म्हणून. आता माही ही तिच्याकडे रागाने बघत असते आणि तिला खुणावत असते की असं बोलू नका. सुईन म्हणते सीमाला, अगं खरं ही पोटुशी नाही आहे, ही तुम्हाला फसवते. पोटुशा बायका कशा असतात, त्यांच्यात बदल होतात, हिच्यात काहीच बदल झालेला दिसत नाही आहे. तिकडून अक्षय येतो आणि अक्षयसुद्धा ते ऐकतो आणि अक्षयला सुद्धा धक्का बसतो. तेव्हा सीमा म्हणते, खरंच ही पोटुशी नाही आहे? तेव्हा सुईन म्हणते, नाही, बघू दे मला, हिच्या पोटाला हात लावून बघू दे. आणि सुईन ही माहीच्या पोटाला हात लावायला जाते तर ते तिला एकदम नरम नरम लागतं. ती म्हणते, नाही नाही, हे पोटसुद्धा खोटं आहे असं मला वाटतंय, कारण हे खरं पोट नाही आहे. आता अक्षय आणि सीमाला धक्काच बसतो. दोघंही म्हणतात, काय, हे पोट खोटं आहे? सुईन म्हणते, हो, हे पोट खोटं आहे, कारण ही पोटुशीच नाही आहे तर हिचं पोट वाढेलच कसं? तेव्हा सीमाला ती म्हणते, बघा तुम्ही एकदा येऊन बघा. आणि सीमा बघते आणि सीमा माहीच्या पोटाला हात लावते तर ते एकदम मऊ मऊ लागतं. ती म्हणते, खरंच खूपच मऊ मऊ आहे हिचं पोट. म्हणून ती ड्रेस जरा बाजूला करते आणि बघते तर काय, ड्रेस खालती उशी असते. तेव्हा आता अक्षयला आणि सीमाला मोठा धक्काच बसतो. अक्षय येऊन माईच्या थोबाडीत वाजवतो आणि सीमासुद्धा, आणि म्हणते म्हणतात दोघंही तिला म्हणतात, तू खोटं बोलत होतीस आमच्याशी, तू खोटारडी आहेस, नशीब या सुईणीने येऊन आम्हाला सांगितलं, नाहीतर आमचा कोणावरही विश्वास बसला नसता. तू खोटं बोललीस, तू प्रेग्नंट नाही आहेस, का अशी वागलीस? आता तू खरं सांग, आमची रमा आहेस की नाही आहे? तू आमची रमा नाही आहेस ना, खरं सांग. आता अक्षय आणि सीमा तिला चांगलेच गोत्यात अडकवतात आणि तिला चारी बाजूंनी तिची कोंडी करतात. आता माही घाबरते. तिची ती पोटाला बांधलेली उशी सीमा फेकून देते आणि म्हणते, खोटारडी कुठची, खोटं बोललीस तू आमच्याशी, आमच्या सगळ्यांच्या भावनांशी खेळलीस, माझ्या अक्षयला तू दुखावला आहेस. अगं तो किती आनंदात होणार होता, बाबा होणार म्हणून त्याचा आनंद गगनात मावेनासा झालेला आणि तो तू आनंद हिरावून घेतलास. का असा आनंद हिरावून घेतलास? का आमच्या आनंदावर विरजण टाकलंस? का खोटं बोललीस आमच्याशी?
तुला कोणी दिला हा अधिकार आमच्याशी खोटं बोलण्याचा, आमच्या भावनांशी खेळण्याचा? खरं सांग, तू आमची खरी रमा नाही आहेस ना? आमची खरी रमा असती तर अशी कधी वागलीच नसती. आता माही चांगलीच अडकलेली आहे, तिला काय बोलावं हे समजत नसतं. सुईनीने मस्तपैकी काडी टाकलेली असते आणि सुईन तिथून निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.